काय रे भावेश, डोक्याला हात लावून एवढ्या टेन्शन मध्ये का बसला?
अरे काय सांगू, बँकेची नोटीस आली आहे मला.
कसली नोटीस आली आहे तुला?
अरे त्या प्रतीकने लोन काढलं होतं बँकेतून आणि जामीनदार म्हणून मला सही करायला सांगितली होती.
अरे मग त्याला नोटीस जायला हवी होती ना ती.
अरे हो, पण त्याने हप्ते टायमावर भरले नाही म्हणून मला नोटीस आली.
म्हणून मित्रा, जामीन राहताना सावध राहावे. ज्याला आपण जामीन राहतो तो सक्षम आहे का, किंवा त्याच्याकडे कर्ज फेडण्यासाठी कुठली प्रॉपर्टी आहे का? शक्यतो जामीन राहणे टाळावे, कारण कर्जदार नंतर जो जामीनदार असतो तोच कर्जासाठी जबाबदार ठरला जातो.
मित्रांनो, या व्हिडिओद्वारे आम्ही तुम्हाला हेच सांगतो की कर्जदाराला जर जामीनदार राहायचं असेल तर विचार करून राहा, कारण की अशा घटना खूप घडत आहेत समाजामध्ये सध्या, तर ते कुठेतरी थांबल्या पाहिजेत. यासाठी आम्ही व्हिडिओ करत आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.